नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय झालं आहे, आता सकाळचे वाजले आहेत 6:45. आज आले उशिरा, संडे असल्यामुळं. म्हटलं आज जरा निवांत जाऊया, नाही तर रोज 5:30ला निघावं लागतं मला घरातून. आज थोडं निवांत आले, तरी 6:45 वाजले तर एवढा अंधार आहे बाहेर अजून. 6:45 वाजले तरी बघा, 7 वाजता पण अंधारच असतोय. आले आज बसने आले मस्तपैकी निवांत. आता उद्यापासून परत गडबड चालू. आपलं 5:30लाच निघायचं घरातून, इथं 6 वाजता यायचं. त्याप्रमाणे आलं ना तर मग पटकन आपले कामं होते 11 वाजेपर्यंत. आता आपण लेट आले ना, थोडं लेटच होणार आहे आता काम, उशीरच होणार आहे. तर चला एंट्री करते, जाते वरती आता. ते काम करून पटापटा बोलते नंतर.
नारळ काप नको, तो अंगठा कापल.
दीदी येतोय मला कापता नारळ.
नको नको.
तर हाय, चला मी आता आले इकडं बहिणीकडे कामावरून, अशीच इकडं आले. आज संडे, तर म्हटलं चला येऊ जाऊन. चला तिच्या भाकरी झाल्या त्या बघा, इकडं स्वयंपाक करते.
मला तेवढंच काम आहे.
<laughs> स्वयंपाक करते, स्वयंपाक चालू आहे आणि चालल्या ज्वारीच्या भाकरी मस्तपैकी आहे बघा. मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी तयार आहेत. इकडे एक तव्यावर भाकर आहे आणि पाणी लावायचं काम चाललंय भाकरीला, आहे का नाही?
हो ना.
आणि टोपल्यामध्ये झाल्या 2 भाकरी. कशा छान भाकरीत, मस्त तवा भरून आणि पातळ. बघा छान झाली अशी. आता अजून बनवायच्यात. चला आता भाकरी वगैरे झालेल्या आहेत आणि आता भाजी बनवायची. आणि ज्वारीच्या भाकरी टोपलं भर केल्यात मस्तपैकी. तर भाजी काय बनवायची नक्कीच तुम्हाला दाखवते. चला नाही नाही, तू लक्ष देऊ नको.
मी लक्ष नाही देणार त्याच्याकडे, तुझा बघ.
मी आता इकडं बघा कढई घेतली आणि तेल टाकलंय आणि तेजपत्ता टाकलंय आणि अजून काय,
हा, कसं होईल ते तू ठरवायचं, मी नाही बघ लक्ष देणार.
हो हो हो. आणि इकडं पण आता मच्छीचं कालवण तयार करायचं इकडं, आणि इकडं चिकन फ्राय बनवायचं. इकडं कांदा टोमॅटो कापून घेतलंय, टोमॅटोची पेस्ट घेतली.
अरे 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 अरे. इकडे नको आलो तू, इकडचं इकडं पंचा नको करू कशात.
आता मी इकडं कांदा टाकते.
इशाला जर म्हणलं चांगलं नाही तर ते तू बनवलं.
अगं बनवते, मला काही येत नाही का? येतं.
ठीक आहे ना.
इकडं मसाला टाकला पटापटा.
नाही ना, खाली लागेल ना पहिलं त्याला ते.
इकडे कांदा भाजतोय, इकडे चिकन फ्राय करायचं.
तिने इकडे कढई तापून नाही दिली, लगेच कांदा दिला टाकून.
टाकतोय, भाजतोय आता. हे बघ, भाजू दे मसाला फ्राय होत. उशीर झालाय ना, त्याच्यामुळे पटापट आता बनवायचं चाललेलं आहे. हळद टाकली.
मसाल्याचा डबा दे. हे तो घट्ट पकड गरम मसाला.
हा का?
हा, तो मसाला त्याच्यात टाकायला. तो गरम मसाला वाटलेला आहे तो सुक्कावाला आहे, आताच नाही नंतर टाकायचं.
हा, याच्यात कोणता आहे? बर, भाजू दे, भाजू दे.
उडतंय ते अंगावर. तुला एखाद्याने व्हिडिओमध्ये सांगितलं पाहिजे, काय हो तुम्ही जातात नुसते स्वयंपाकच करीत असेल, पण तुम्ही करताच काय जाऊन तिथं?
नाही बाबा, मी
असं केलं पाहिजे कमेंटमध्ये सांग, विचारलं पाहिजे तुला.
हो का?
जेव्हा पाहता तिकडे गेलेत काय व्हिडिओ, त्याचेच व्हिडिओ येत नसते.
हा मग बहीण जेवण चांगलं बनवते ना, मग मी फक्त खायला जाते, असं असतं.
हो, तू काय करते बघा मसाल्याला कसा कलर येतोय.
छान कलर आला मस्त पैकी.
पण लय चटके भाजत आहेत हाताला, मग भाकर भेटत.
हो, आधी हाताला चटके द्यावा भाकर आहे, असं असतं बाई.
त्याला म्हणतात मग मसाला चांगला शिजू शिजू घेतला.
मग इकडे पण आता कांदा लाल होतोय चांगला. बंद झाला का गॅस?
चालू आहे. आता कसं लगेच शिजला मसाला म्हणजे मग पाणी टाकलं का काय टेन्शन नाही उकळी येते.
हा, आचारी बघितले का?
त्याला आता आपण पाणी टाकून घेऊ.
आचारी बघितले का? लय सुपर फास्ट आचारी बाबा ते. त्याच्यामुळे आम्ही मागच असतो स्वयंपाकाला, ते पुढं असतात. आहे का नाही हो?
हो बरोबर एकदम.
मग काय, रस्सा बनवलाय आता, मच्छी टाकायची त्याच्यामध्ये उकळी आल्यावर.
आता मला मच्छी दाखवायची अजून.
हो.
लय घट्ट नको, लय पातळ नको, मध्यम.
हां.
बस, मध्यम. उकळल्यावर अजून घट्ट.
उकळायचं आहे अजून. मच्छी मच्छी टाकायची त्याच्यात, अजून शिजायचं आहे ते.
हे बघा, दिसते का?
हे मच्छी बोल. हां.
हे बघा, रावस आहे आणि मी ती कट करून घेतली, स्वच्छ धुवून कट करून मीठ आणि हळद लावून घेतलेली आहे. आता ती डब्यात ठेवली म्हणून तुम्हाला एवढे दाखवत नाही. हे बघा, छानपैकी पीस केलेले आहेत. आणि आपण नंतर त्याच्यामध्ये थोडं, हो, तर आपण त्याच्यामध्ये कोकम पण टाकणार आहे थोडंसं.
हळद मीठ लावून घेतलं ना स्वच्छ मस्तपैकी धुवून असे.
तर आता तुम्हाला जेव्हा टाकते तेव्हा दाखवते.
आता इकडे कांदा लाल झालाय, आता टोमॅटो टाकून घेते.
1 मिनिट. लसूण अद्रक
लसूण अद्रक, लसूण अद्रक टाक.
वालीत राहता, भाजू दे त्याला. काय लगेच होईल 5 मिनटं.
याला उकळी आली का मच्छी टाकायची त्याच्यामध्ये.
हो, आता त्याच्यामुळे मस्त तरी पण येणार आणि आपण उकळ्याला मच्छी पण टाकणार आहोत.
हो.
झालं तुझं?
आता टोमॅटो टाकून घ्यायचं.
तर आपण अंदाजेच मी टाकते, अर्धा अर्धा चमचे मीठ टाकते.
हो, टाक टाक. हां, टाक. इकडे पण टाकलं ना.
त्याच्यात पण टाकला आता. आज सोनूने मीठ टाकले, पोहे बनवले ना, हे लगेच म्हणले मीठ कमी, म्हणले सोनूने बनवले.
हां.
मग लगेच
आता आता काय टाकायचं?
टाक मला कढईत.
तुला नको कढाईत, कढाईत बसणार नाही तू.
हळद टाकली अर्धा चमचा, जरा कमी टाकली कारण आपण नॉनव्हेजला लावलेली आहे.
हळद टाकले. हां, पहिले लावली. कुठे ते चिकन कुठे? याच्यात काय गरम मसाला काय होता? नको ना.
ते टाकायचं आहे थोडासा, थोडं मीडियम तिखट कसं पाहिजे तुम्हाला.
हां, मीडियम.
तर आपण हा घरी बनवलेला मसाला आहे, हा आपण टाकणार आहोत.
हां हां.
आणि आमच्या ताईमुळं धने पावडर टाकला नाही, आता टाकते मी अर्धा चमचा.
हो, टाका टाका. हम्म.
मिक्स करून घ्या चांगलं.
घेतलं मिक्स करून चांगलं.
आणि हे बघा, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
चिकन.
3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुतलेलं आहे. आणि आता मी त्याच्यात टाकणार आहे कढईमध्ये.
मीठ हळद लावून ठेवलं ना बराच वेळ.
एक मिनिट.
काय पाहिजे?
एक मिनिट थांबा.
आता मसाला चांगला इकडं फ्राय झालाय बघा. आणि इकडं कालवणाला उकळी आली. आता इकडं मच्छी टाकायची.
कसं टाकलं ना त्याच्यात, मला लक्षात नाही.
याला टाकलंय.
हां, तरी मी म्हणते काय विसरले.
लसूण लसूण अद्रक टाकलं याच्यामध्ये.
हो, लसूण अद्रक टाकलेलं आहे. मला वाटलं मी विसरले.
हां, आता चिकन टाकून घेते.
मला म्हणते मी करते, शेवटी मलाच करावं लागत.
मग काय, चांगली गोष्ट आहे ना बाई. आता याला मिक्स करून घेऊ आपण चांगलं. आपल्याला वाफेवरच शिजवायचं आहे आता हे, आहे की नाही?
पाहिजे असेल तर आपण थोडंसं
वाटलंच तर थोडंसं गरम करून टाकू.
वाटण पाहिजे तर नॉर्मली फक्त रस्सा, जास्त पातळ नाही बनवायचं आपल्याला.
हां हां, कारण रश्श्यावाला आता ही मच्छी बनवली ना. इकडं गरम पाणी ठेवलंय.
आपण आता 5 मिनटं जरा झाकण ठेवू याच्यावरती. फास्टमध्ये ठेवलं तर खाली लागेल, म्हणून आपण झाकण ठेवणार आहे. आणि इकडे आता चांगली उकळी आलेली आहे.
कोकम.
जास्त नाही टाकायचे, 2-3 फोडीच. तर हे बघा, आपण कोकम टाकणार आहोत, जास्त नाही, 2-3 फोडी टाकणार आहेत. पण कोकम नाही टाकलं तर मच्छीला चव नाही, ओली मच्छीला, म्हणून मी पण टाकते.
छान उकळी आली आता.
अशी चांगलं शिजून घेते ना, मग जास्त उकळायची नंतर गरज नाही.
वाटण आहे अजून वाटलेलं.
ते मी ठेवले त्याच्यासाठी.
हां, बघू त्याच्यात टाकायचं असलं तर थोडंसं.
हो, मच्छी टाकायची. एक मिनिट.
त्याचंच टाच आहे ते. थांब. आता दाखव.
हे बघा मच्छी हळद मीठ लावून घेतलेलं आहे मस्तपैकी असं.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण डब्यामध्ये तुम्हाला दिसत नव्हती आणि छानपैकी पीस केलेली आहेत. हे बघा. तर आता आपण उकळी आलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये मच्छी टाकणार आहोत.
टाकली मच्छी.
आता आपल्याला जास्त उकळी यायची गरज नाही आहे. एक चांगली मोठी उकळी घेतली का मच्छी गॅस बंद करायचा, म्हणजे आपली मच्छी शिजून जाणार चांगली.
उकळी आली मस्तपैकी आणि मच्छी शिजून तयार आहे.
फक्त कढाईला धर ना, तिकडे काय धरते एवढा पसारा. आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. टाक.
हां, कसं वाटतंय नक्की सांगा.
टाकली. हां, आता इकडे चिकन.
चिकनला आम्हाला कितके टाकलं तर चालत आहे, त्याच्यात काही नाही.
हां हां, मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेतली दोन्हीकडे पण. इकडे मच्छी,
इकडे चिकन,
इकडं चिकन,
हॅलो,
आणि इकडे ही मच्छी एक, ही मांदेली, ही फ्राय करायची आता तव्यामध्ये. स्वच्छ धुवून घेतली अशी, मीठ हळद लावून घेतलं हिला पण. आणि इकडे भात बनवला आहे. इकडे गरम आहे आता, काय दिसणार नाही, नंतर दाखव.
गरम आहे, गरम आहे, चटका बसेल, नंतर दाखव.
हो. आणि इकडे ज्वारीच्या भाकरी मस्तपैकी. आमचं जेवण आता तयार झालेलं आहे आणि जेवण करायला या. 2 वाजले आता. तुमचं जेवण झालंय का नक्की सांगा.
नाही, अजून झालं नाही आमचं, अजून मच्छी तळली
आता म्हणजे जेवण आम्हाला करायचंय, अजून खायचंय.
तळती अजून.
अजून मच्छी तळती, मांदेली. मांदेली फ्राय होते मस्तपैकी. मसाले बिसाले लावून कोथिंबीर टाकून चांगली मस्त अशी कुरकुरीत फ्राय करून घ्यायची,
बोल ना, मी केले तो केली.
आहे की नाही? आणि मी केली, मी बनवली बरं का.
खरं बोलायचं असतं बरं का.
हां, खरंच बोलते, मीच बनवली. मीच अशी रांगेत रांगेत ठेवली सगळी अशी मस्तपैकी फुलासारखी अशी.
वाव, किती
आणि इकडं चिकनचं कालवण पण तयार झालं. हे बघा, हे पण मीच केलं.
मीच केलंय बोल. हा, अजून इकडं नाही नाही, रावसचं कालवण पण मी.
ते मच्छीचं कालवण मी नाही केलं. हां, नाही, मी नाही केलं ते. पण मच्छी मीच ठेवली बरं काय असली.
अरे काय
हा, आणि मीच बनवलेली. हे बघा मस्तपैकी. कोणाकोणाला आवडती नक्की सांगा. आणि हे मच्छीचं कालवण. कोणची मच्छी?
रावस.
हे रावस मच्छी. छान. आणि आता मांदेली फ्राय झाली का मस्तपैकी जेवण करायचंय.
रात्री.
मग कांदा, लिंबू. बाबा बाबा.
प्लेट बनवून दाखवूच ना तुम्हाला.
हो, नंतर आता आता जेवण करायचंय, नंतर जेवायला बसल्यावर दुसरा एक व्हिडिओ येणार. पण आताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आता चला, बाय बाय.